शुभ सकाळ माझ्या गोड मित्रमैत्रिणींनो. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि आज आरेच्या पप्पाला सुट्टी आहे. तर स्वयंपाक तर माझा व्हायचाच आहे, कारण की आज उशिरा उठलो तर आंघोळ झाली आहे माझी, फक्त कपडे वाचे धुवून. तर मी म्हणली नाश्ता तरी करून घ्यावा आणि असं तर नाश्ता काही करत नाही, कारण की रोजची टिफिनची घाई राहते रोजच, तर मग कधी नाश्ता करायला काही भेटतच नाही. तर आता म्हणली फोडणीच्या शेवया तरी करून घ्यावा. तर फोडणीच्या शेवया करणार आहे आणि कढई पण गरम झालेली आहे आणि तेल पण टाकून झालेलं आहे. आणि इथून थोडे कपडे पडलेले होते तर व्यवस्थित करून घेतलेले. इथून कपडे दोरीवरती कपडे राहिले तर पडत राहतात. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि तेल पण आता गरम झालेलाच असेल तर याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरा, मोहरी आणि गोंडम्याचा पाला पण आणलेली आहे बाहेरून तोडून, आणि टमाटर चिरलेली एक आणि मिरच्या 2-3-4 चिरलेली आहे आणि कांदा चिरलेली आहे. तर याच्यामध्ये टाकली आहे मोहरी. त्याच्यानंतर टाकून घेते मी जिरा. आणि राम आणि गुड्डन खेळून राहिले आहेत बाहेर, त्यांचे पण ब्रश झालेला आहे, म्हणजे आरोहीचा ब्रश झालेला आहे. आणि तिला पण भूक लागली आहे, कारण की ते रोज चहापोळी खाते आणि आज काही चहापोळी झालेलाच नाही करून. तर मी नाश्ताच तरी करून घ्यावा. नाश्ता केल्याने थोडं बरं वाटतं खाल्ल्यावर, सकाळला ना भूक लागतेच लहानच्या मुलांना, तर तिच्यासाठी आता नाश्ताच करत आहे. पोळी काही केली नाही, नंतर करणार आहे पोळी. तर अगोदर हा नाश्ता करून घेते. तर याच्यामध्ये मी कांदे पण आता टाकून घेतली. तर याच्यामध्ये सर्व मसाले शिजलेले आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी शेवड्या पूर्ण टाकून घेणार आहे. तर मी जास्त जास्त शेवड्या करून राहिलेले आहे, कसं दुपारला पण खायला बरं होऊन जाते लहान मुलांना, आणि रामला तर आवडते शेवड्या. तर आता याच्यामध्ये मिक्स पण करून घेते मी पूर्ण शेवया. तर आरोहीची आंघोळ सकाळीच झाली होती, पण तिचे केस वाचे होते, कारण की नाही का तिचे केस ओले होते, तर मी काही केस करून दिलेली पण नव्हती, केस वाढायचे होते. तर आता केस पण मस्त असे वाढलेले आहेत आणि तिला आरती करण्यासाठी काकूच्या घरी पण जायचं आहे, मला पण जायचं आहे, पण आरतीला वेळ आहे, नंतर थोड्या वेळानंतर होणार आहे, 5-10 मिनिटानंतर. तर तिची तयारी करून देते. आणि राम गेलेला आहे आपल्या पप्पासोबत कटिंगच्या दुकानामध्ये, कारण की त्याचे केस खूप वाढलेले होते.
तर इथे बघू शकता शेवड्या पण मस्त झालेल्या आहेत मोकळ्या मोकळ्या आणि आर्यचे पप्पा यायचेच आहेत. तर मी आता गॅस पण बंद करून देते, नंतर ते आल्यानंतर आम्ही सोबतच खाऊन घेऊ शेवड्या. तर इकडे बघू शकता शेवड्या तर झालेल्याच आहेत करून आणि मस्त झाकून पण ठेवलेली आहे, तरी पण ते यायचेच आहेत, माहीत नाही गर्दी आहे की काय तर दुकानमध्ये. तर मी भात तरी मांडून घेते. तर मी आता कण्या पूर्ण गाळून घेणार आहे. तर कण्या गाळूनच मांडावं लागते, कारण ते खडे राहते पांढरेवाले. तर मग जेवण करताना असं खडा घेऊन लागून जाते, तर मग गाळूनच मांडावं लागते तांदूळ. तर आता पूर्ण मी तांदूळ हे गाळून घेणार आहे, जेवढे काढलेले ते गंजामध्ये घेऊन.
फाडते. हाय मग
हाय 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 हाय.
कसे आहात?
कशी आहे? बरे आहात ना?
बरे आहात ना? <laughs>
तुमच्या ब्लॉग मध्ये
तुमच्या ब्लॉगमध्ये स्वागत. हा टकलू टकलूजी टकलूजी वाचून राहिला, वाच ABCD म्हण.
चल आता.
A 1 1 1 2 A 1 म्हण राम. तर पूर्ण कामं झालेले आहेत माझे, कपडे वगैरे धुवून झाले, फक्त फरशी राहिली पुसायची, नंतर पुसून जेवण झाल्यानंतर कपडे धुवून. आणि कोणी त्या शेव्या करून झालेल्या आहेत, पण खायच्या आहेत अजून आम्ही.
तर आरोहीचे पप्पा पण दुकानामधून आलेले आहेत कटिंगच्या आणि रामची पण आंघोळ करून दिलेली आहे अगोदर आणि ते आंघोळीला गेलेले आहेत. आणि नाश्ता अजून पण व्हायचा, स्वयंपाक तरी होऊन गेला पण नाश्ता व्हायचाच आहे. तर ते म्हणत होते की त्यांची कटिंग केली आहे तर मग केस वगैरे उडते म्हणून ते अगोदर आंघोळ करतो म्हणत होते, तर मग आंघोळीला गेले आहेत ते. माझी फरशी वगैरे पुसून झालेली आहे आणि दोघं पण भाऊ खेळून राहिलेले आहेत, दोघे पण उशीवर बसलेले आहेत आणि गाडी खडी करून खेळून राहिलेले आहेत दोघं पण. तर अशी केलेली आहे चाटी. रामची बघू शकता कसं दिसून राहिला राम चाटीवर, कमेंट करून नक्की सांगा. टकलू महाराजजी त्याला चाटीत चांगलं दिसते, तेव्हा केस राहिलं तर जास्तच त्याला गरमी होते आणि घाम पण लवकर येते त्याला, तर म्हणून त्याचे केसच कापून घेतला, पूर्ण चाटीच करून टाकला त्याची. तर आता मग जेवणाची पण तयारी करतो आणि नाश्ता पण सोबतच करून अगोदर नाश्ता खाऊन घेऊन आणि 5-10 मिनिटानंतर जेवण करणार आहोत आम्ही. आणि टाईम पण खूप झालेला आहे, 11:30 वाजलेले आहे.
तर इथे सायंकाळचा टाईम झालेला आहे, 4 वाजलेले आहे सायंकाळचे. तर माझे पूर्ण काम आवरून झालेले आहेत आणि भांडे पण घासून झालेले आहेत दुपारचे. आणि बाहेर राम गुड्डन खेळून राहिलेले आहेत आणि मी दरवाजामध्ये बसून आहे. तर पूर्ण काम आवरून झाले तर बसलेले आहे. असंच बाहेर छान असं वातावरण आहे, छान असं आभाळ आभाळच आहे आणि मस्त वाटते बाहेर असं आभाळ राहिलं तर बसायला. आणि थंड थंड असं वातावरण पण आहे मस्त असं. हाय सर्वांना, आता रात्रीचा टाईम झालेला आहे. तर रात्रीचे 7 वाजलेले आहे. तर वांगी चिरून घेतलेली आहे. तर आज बनवणार आहे मी वांग्याची भाजी. तर गंजामध्ये तेल पण आता टाकून घेणार आहे. तर कुणाला आवडते वांग्याची भाजी कमेंट करून नक्की सांगा. तर मी वांग्यामध्ये काही आलू टाकत नाही, कारण की आलू संपले होते, तर मी काही आलू टाकलेले नाही. आणि आरूच्या पप्पाला जास्त काही जमत पण नाही आलू, त्यामुळे मी आलू पण नाही टाकले. एक होता टाकलेला, तर त्या दिवशीच्या भाजीमध्ये मी टाकलेली होती आलू. तर आता काही आलू आहे नाही. तर याच्यामध्ये कांदे टमाटर सर्व चिरून घेतलेले आहे आणि तेल पण टाकून झालेले आहे. याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी कांदे बारीक चिरलेले आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. याच्यानंतर कांदे झाल्यानंतर तर मी भाजी बनवण्याच्या अगोदर आरती करायला गेली होती. तर काकूच्या घरी गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर मग आरती करायला जावंच लागते रोजच सकाळ संध्याकाळ. सकाळला तर मी जास्त काही जात नाही, जेव्हा लवकर आंघोळ झाली तेव्हाच जाते मी सकाळला आरती करायला. पण सायंकाळी मी जातेच आरती करायला. तर याच्यामध्ये मी अद्रक लसणाचा पेस्ट टाकून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी हळद, मीठ, तिखट आणि जे मसाले आहेत आपले थोडे बहुत ते याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान असं मस्त शिजू देणार आहे. आणि त्याच्यानंतर टाकणार आहे मी टमाटर बारीक चिरलेले. तर याच्यामध्ये सर्व मसाले शिजलेले आहेत, हळद, मीठ, तिखट, जे पावडर, धने पावडर, गरम मसाला ते पूर्ण शिजलेले आहे, टमाटर वगैरे. तर याच्यामध्ये मी टाकलेले आहे वांगे बारीक चिरलेले, मस्त अशी धुवून घेतलेली होती आणि मिक्स करून घेते आता याच्यामध्ये. आणि 5-10 मिनटं बिना पाण्याने म्हणजे पाणी न टाकता शिजवणार आहे. आणि बाहेरच्या दोरीवरती कपडे म्हणजे कसे वाकरा लहानवाले ठेवलेले होते, म्हणजे नरम होते तर आता ते पण वाळलेले आहेत. तर घड्या करून घेते हे वाकरा. तर या वाकरावरती जास्त रामच झोपते, कारण की त्याच्यासाठीच खास करून ते लहानवाले वाकरा शिवलेले आहेत. तर आईने शिवलेले होते ते, मशीनवर दिले होते शिवायला आणि व्यवस्थित घड्या पण केलेले आहे. दोरीवरती पण कपडे ठेवलेले आहे, घड्या केलेले, ते तर दुपारलाच घड्या केलेली होती मी. आणि दिवाण पण आता व्यवस्थित करून घेतलेली आहे.
तर इकडे बघू शकता मध्ये दिवावात पण झालेला आहे आणि तुळशीला अगरबत्ती दिवावात लावून झालेली आहे तिकडे पण बाहेर. आणि इकडे बघू शकता बाहेर आरोग्य पप्पा राम गुड्डन मोबाईल बघून राहिलेले आहे आणि तुळशीजवळ दिवा लावलेला आहे बघू शकता. तर बॅक कॅमेऱ्यातून अंधारच दिसते. तर आता कसं यांना खाण्यासाठी तर मी फिंगर तळणार आहे. फिंगर होते यांनी घेऊन आणले तर तळून घेते. बाहेर बसले आहेत तर त्यांना पण चांगलं वाटते खायला. लहान मुलांना तर आवडतेच फिंगर म्हणणार आहे आणि रामला तर आवडतेच फिंगर आणि त्यांच्यासाठीच तळून राहिलेले आहे खास करून. तर इकडे पूर्ण फिंगर तळून झालेले आहे. तर प्लेटमध्ये काढून घेतले आणि यांना नेऊन देते खायला. खाऊन पण घेतील ते. आणि जे तेल वाचलेलं होता कढईमध्ये तर त्याच्यामध्ये टाकलेले आहे केतलीमध्ये. इकडे वांग्याची भाजी पण शिजलेली आहे. तर मी मोकळीच भाजी मला आवडते वांग्याची. तर आरायचे पप्पा म्हणत होते की रसाची बनव म्हणून, तर मी याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे एक ग्लास. तर यांना रसाचीच आवडते वांग्याची भाजी, तर मला मोकळीच आवडते वांग्याची भाजी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण सांगत जा. आणि आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आमचं. आणि बघू शकता राम गुड्डन काकूच्या घरी बसलेले आहेत. म्हणजे त्याच्या घरी रोज आता म्हणजे गणपती बसला तर भजन राहतेच, तर ते त्याच्या घरी बसलेले आहेत. आणि मला पण जावं लागेल कारण की त्यांना आणण्यासाठी ते तर येत नाही स्वतः, मला आणावं लागेल त्यांना. बघू शकता दोघे पण मस्त असे बसलेले आहेत आणि 5-10 मिनटं बाकी आहे भजन सुरू व्हायला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.